आत्तापर्यंत आपण कुशाण साम्राज्य आणि गुप्त कालखंडाचा अभ्यास केलेला आहे. 550 ADमध्ये गुप्त कालखंड संपला. यानंतर उत्तर भारतात कोणतीच केंद्रीय सत्ता अस्तित्वात नव्हती. यामुळे या कालखंडात राजकीय अस्थिरतेची परिस्थिती निर्माण झाली. यानंतर हर्षवर्धन यांचा कार्यकाळ सुरू झाला. हर्षवर्धन यांचा सुद्धा काही ना काही संबंध गुप्त काळाशी आहे. गुप्तांच्या साम्राज्यात स्थानिक राज्य गुप्तांचे प्रतिनिधी म्हणून कार्य करायचे. यामध्येच एक होते पुष्यमित्र. यांनाच वर्धन म्हणून सुद्धा ओळखलं जातं. गुप्त साम्राज्याचा उत्तराचा काळ सुरू झाला आणि याचा फायदा घेत पुष्यभूतींनी आपले साम्राज्य स्वतंत्र असल्याचं घोषित केलं. पुष्यभूतींनीच या साम्राज्याची स्थापना केली होती. पण प्रभाकर हे या साम्राज्याचे पहिले महत्त्वाचे सम्राट मानले जातात. यांना दोन मुले होती, राजवर्धन आणि हर्षा. आता या तिघांच्या कार्यकाळात कोणत्या घटना घडल्या हे पाहूया. सुरुवातीला सम्राट प्रभाकर. नकाशात तुम्हाला स्थानेश्वर दिसत असेल. याचे स्थान दिल्लीच्या उत्तरेला आहे. स्थानेश्वर ही पुष्यभूतींची राजधानी होती. या हिरव्या रंगाने रंगवलेल्या भागावर यांची सत्ता होती. यानंतर राजवर्धन सम्राट बनले. यांना आपल्या शेजारील साम्राज्यांशी चांगला संबंध ठेवायचा होता. मोखरी हे यांचे शेजारील राज्य होतं. या मोखरी राज्यात अयोध्या, कनौज आणि मथुरासारखी महत्त्वाची शहरे होती. कनौज ही यांची राजधानी होती. यावेळी गृहवर्मन हे मोखरी राज्याचे सम्राट होते. राजवर्धन यांनी गृहवर्मन यांच्या घराण्याशी वैवाहिक संबंध प्रस्थापित करण्याचा विचार केला आणि पुढे जाऊन राजवर्धनने आपल्या बहिणीचा विवाह गृहवर्मनशी केला. पण ही गोष्ट माळवाचे राजे देवगुप्त आणि बंगालचे सम्राट शशांक यांना आवडली नव्हती. या दोघांनी कट रचला आणि गृहवर्मनची हत्या केली. गृहवर्मनचा आणि आपल्या बहिणीचा बदला घेण्यासाठी राजवर्धनने देवगुप्ताला ठार केलं. पण माळवातून परतताना शशांकने राजवर्धनला गाठलं आणि त्यांची हत्या केली. आणि अशा प्रकारे कनौजमध्ये आता शशांक सत्तेमध्ये आला. इकडे राणीने जंगलात जाऊन आश्रय घेतला होता. तर या घटना राजवर्धन यांच्या कार्यकाळात घडल्या होत्या. 606 ADमध्ये हर्षा यांचा कार्यकाळ सुरू झाला. राजा झाल्यानंतर यांच्यासमोर दोन मोठी आव्हाने होती. आपल्या भावाचा बदला घेणे म्हणजे शशांकचा पराभव करणे आणि दुसरे आव्हान म्हणजे त्याची बहीण जंगलात वास्तव करत होती, तिला वाचवणे. पहिला त्यांनी त्यांच्या बहिणीला वाचवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी जंगल गाठलं आणि त्यांच्या बहिणीला परत आणलं. आता शशांकला पराभूत करण्याची वेळ होती. या दोघांच्या संघर्षाआधी आपण शशांकबद्दल थोडी माहिती घेऊया. शशांक हा एक शिवभक्त होता. तो बौद्ध धर्माला सुद्धा विरोध करायचा. त्याने गयामधल्या बोधी वृक्षाला सुद्धा तोडलं. आता हर्षाने शशांकला पराभूत करून आपला बदला कसा पूर्ण केला हे पाहूया. नकाशात तुम्हाला माळवा प्रदेशाचे स्थान दिसत असेल.
माळवाच्या राजाला म्हणजेच देवगुप्ताला हर्षाच्या भावाने पराभूत केलं होतं. म्हणजे माळवा पुष्यभूतींच्या ताब्यात होतं. त्यामुळे हर्षाने थेट कनौजवर आक्रमण केलं, शशांकचा पराभव केला आणि कनौज आपल्या ताब्यात घेतलं. यानंतरही हर्षा थांबला नाही. त्यांनी वल्लभीचे सम्राट ध्रुवसेनशी संघर्ष सुरू केला. यामध्ये ध्रुवसेनचा पराभव झाला आणि अशा प्रकारे वल्लभीसुद्धा पुष्यभूतींच्या साम्राज्याचा एक भाग बनलं. यानंतर हर्षाने नर्मदा नदी पार करून चालुक्यांवर आक्रमण करण्याचा विचार केला. ही हर्षाची सर्वात मोठी लष्करी मोहीम होती. आता याने चालुक्यांवर आक्रमण केलं. यावेळी पुलकेशी दुसरा हा सम्राट होता, पण यामध्ये हर्षाला अपयश आलं. ऐहोळ ह्या ठिकाणी पुलकेशी सम्राटाचे शिलालेख आहेत. या शिलालेखात हर्षाच्या चालुक्य मोहिमेबद्दल माहिती आहे आणि या मोहिमेचे पुरावेसुद्धा चीनी प्रवासी ह्यान तुसांग यांच्या साहित्यामधून सुद्धा आपल्याला मिळतात. आता या पराभवानंतर हर्षाच्या साम्राज्याची दक्षिण दिशा ही नर्मदा नदी असेल असं निश्चित झालं. नर्मदा नदी पार करून हर्षाला जाणं आता शक्य नव्हतं, पण पूर्व आणि पश्चिमी भागात आक्रमण करण्यात याला कोणतीच अडचण नव्हती. अशातच पुढे हर्षाने सिंधच्या एका स्वतंत्र राज्यावर आक्रमण केलं. पण या लढाईत कोणाचा विजय झाला याबाबत माहिती देणं इतिहासकारांना अवघड आहे. यानंतर याने नेपाळवर सुद्धा आक्रमण केलं. नेपाळचा राजा यांना शरण आला. आता नेपाळसुद्धा हर्षाच्या साम्राज्याचा एक भाग बनलं. यानंतर काश्मीरला सुद्धा याने आपल्या नियंत्रणामध्ये आणलं. उत्तर भारतातील बऱ्याच लहान मोठ्या साम्राज्यांना हर्षाने पराभूत केलं होतं आणि यानंतर त्याने त्याच्या कार्यकाळातील अखेरची लष्करी मोहीम केली. ही मोहीम ओडिसामधल्या कलिंग राज्यावर होती. या मोहिमेत सुद्धा याला यश आलं. इतक्या साऱ्या यशस्वी मोहिमेचा परिणाम झाला. उत्तर भारतातील बराच मोठा भूभाग हर्षाच्या आता थेट नियंत्रणामध्ये होता. यामध्ये राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, ओडिसा या राज्यांचा समावेश होतो. या राज्यांशिवाय इतर काही भाग होते ज्यावर याचा थेट ताबा नव्हता, पण या ठिकाणीही पुष्यभूती साम्राज्याचा प्रभाव होता. या भागातील साम्राज्यसुद्धा हर्षाला खंडणी द्यायचे. यामध्ये होतं काश्मीर, नेपाळ, सिंध, आसाम आणि गुजरात. तर आत्तापर्यंत आपण हर्षवर्धन सम्राटाचा कार्यकाळ आणि पुष्यभूती साम्राज्याची स्थापना याबद्दलची माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स दाव प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Dao.